आपण शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल मंत्री तिथं भेट द्यायला गेलेला नाही तर मी महाराष्ट्रात मुख्यमंत्र्याला मी आवा विनंती नाही करणार आवाहन करतो तुम्ही जर आमची दखल घेतली नाही तर याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील धनगर समाज आज पेटून उठलेला आहे का कालच्या तुम्ही बावीस तारखेच्या आंदोलनामध्ये पाहिलं असेल की धनगर समाज गाव गाड्यातून तिथं एकजूट झाला होता यांनी जर आज दखल नाही घेतली तर यांना खुडचीऊन उतरण्याचं काम धनगर समाज करील येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना जागा दाखवू आम्ही जर आमची दखल नाही घेतली तर इथून पुढे आम्ही मुंबई जाम करू आणि त्याच्या छातीवर बसून आरक्षण घेऊन येऊ परभणी येथे धनगर समाजाची एसटी मध्ये अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत दीपक भाऊ बोराडे हे दहा दिवस झाले यांनी एकही अन्नाचा कण खाल्लेला नाही त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही सर्व तहसील कार्यालयामध्ये धनगर समाजांनी आज एक दिवस आधी एक दिवस हे उपोषण करून आम्ही दीपक भाऊ यांना हे केलेली आहे साथ दिलेली आहे तरी आमची सरकार माय बापाला एवढी विनंती आहे की आता आता दीपक भाऊचा अंत पाहू नका धनगर समाजाचा अंत पाहू नका तुम्हाला जर मुंबई आणि सर्व राज्य जर जाम करायचं असाल तर तुम्ही आमची बेदखल करा जर तुम्ही आमची एक तारखेपर्यंत दखल घेतली नाही तर हा धनगर समाज कदापि तुम्हाला माफ करणार नाही आणि सांगतो मुंबईमध्ये जाम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही दीपक भाऊचा अंत पाहू नका दीपक भाऊच्या तब्येतीला जर धक्का लागला तर सर्व धनगर समाज महाराष्ट्रातून पेटून उठेल ही शासनाने काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर जालना नाही ते जाऊन दीपक भाऊचा समर्थन द्यावे जेव्हा धनगर समाजाची एसटीमध्ये अंमलबजावणी करावी आमच्या अंमलबजावणी घटनेमध्ये आहे हक्काची आहे आम्ही भीक मागत नाहीत आमचा हक्क मागतो ज्याप्रमाणे जर तुम्ही आमचा हक्क नाही बजावला दोन हजार चौदा मध्ये तुम्ही ज्या विरोधी पक्षामध्ये होते त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्हाला धनगर समाज विरोध पक्षामध्ये बसवल्याशिवाय राहणार नाही एवढा ठाम धनगर समाजाच्या वतीने सांगतो जयकोट धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आमचे मित्र सहकारी दीपक बोराडे जालना येथे सतरा सप्टेंबर पासून आमदार उपोषण करताय उपोषणाचा दहावा दिवस आहे पण अद्यापही या सरकारने साधी दखल घेतली नाही म्हणून आज महाराष्ट्रातील प्रत्येक तहसील कार्यालयासमोर ती समोर धरणे आंदोलन आहे त्याचाच एक भाग म्हणून आज परभणी जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधव या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे आणि या ठिकाणी मी सरकारला एवढंच विशा इशारा देतो की दोन हजार चौदाला आपण जे आम्हाला बारामतीमध्ये आश्वासन दिलं होतं ते आश्वासन काही एक दोन हजार लोकांसमोर नव्हतं तर दहा पंधरा लोकांचा लाख लोकांचा जनसमुदाय होता आपण काल पाहिला असं चोवीस तारखेला अति अतिविराट असा मोर्चा धनगर समाजाचा इशारा मोर्चा होता आमची सरकारला विनंती आहे आम्हाला कुठला कायदा सुव्यस्था बिघडायचा प्रश्न नाही आम्ही उलट सहकारी करणारे माणसं आहेत कायदा मानणारे माणसं आहेत मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला घटनेमध्ये छितीच्या क्रमांकाला धनगर समाज याच्या आरक्षणाची दिलं आरक्षण दिले आहे त्याची फक्त आमची अंमलबजावणीची मागणी आमची आजची मागणी नाही साठ सत्तर वर्षापासून आमच्या अनेक पिढ्या या आंदोलनामध्ये आज झालेले आहेत माझी एवढीच विनंती आहे की जर आपण धन दोन हजार चौदा जे आम्हाला या ठिकाणी पाच नोव्हेंबर दोन हजार सतराला नागपूर येथे एक आम्ही धन धनगर समाजाचा असाच आरक्षण मेळावा घेतला होता त्यामुळे यामध्ये मान्य खासदार डॉक्टर विकास साहेब त्याचे प्रमुख होते त्या ठिकाणी आम्ही एक घोषणा दिली होती की क्या वा तेरा वादा त्यावेळेस स्वतः मान्य मुख्यमंत्री मोदी आमचे प्रमुख पण होते त्या आंदोलनाचे त्यावेळेस विचारला होते की क्या वा तेरा वादा त्यावेळेसच माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी शब्द दिला होता ह्या आम्ही वादा निभायंगे आमची एवढीच मागणी आहे की आमचा दिलेला वादा निभावा आणि परत एकदा आम्हाला आम्हाला दोन हजार पासून जो धनगर समाज मोठ्या संख्येने आपल्या पाठीशी आहे असंच आपण ठेवा अन्यथा जे धनगर समाज तुम्हाला सत्यत बसू शकतो तो धनगर समाज तुम्हाला बेदखल केल्याशिवाय राहणार नाही